नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आवड ही देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला आता 100% थांबवा या ठिकाणी हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवाचा आता होणार या ठिकाणी 100% फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही देशांतर्गत बाजारामध्ये आता 100% थांबवा हरभऱ्याची विक्री. मग देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी हरभऱ्याची विक्री थांबवली तर सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा आता कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी 100% फायदा. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत होत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला 100% थांबवा आता हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची विक्री थांबवल्याने सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवाचा कशा पद्धतीनं होणार फायदा, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती आता जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजार पातळी ही 5000 प्रति क्विंटल पासून 5500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मला सांगा, एवढ्या कमी दरात हरभरा विक्री करणं आपल्याला परवडणार आहे का? तर अजिबात नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की 1 मार्च पासून ज्या पिवळ्या वाटाण्यावरती असणारा आयात शुल्क 0% वरून पुन्हा एकदा 50% झालं होतं, त्या असणाऱ्या पिवळ्या वाटाण्याचा आयात शुल्क पुन्हा एकदा सरकारने पुढील 3 महिन्यासाठी 50% पुन्हा एकदा 0% केले. याचा अर्थ लक्षात घ्या की आता याच्यामुळं काय होणार की या ठिकाणी जो पिवळा वाटाणा आहे तो कॅनडाकडून मोठ्या प्रमाणात आपल्या देशात येणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी चीननं काय केले, कॅनडाकडून जो पिवळा वाटाणा येतो त्याच्यावर 100% इम्पोर्ट ड्युटी आयात शुल्क लावले. म्हणजे सगळा वाटाणा कुठं येणार आता? भारत देशाकडे. आणि भारताकडे पूर्ण वाटाणा आला तर त्याचा परिणाम हरभऱ्याच्या दरावरती होणार. म्हणून इथून पुढे तुम्हाला हरभरा बाजारभाव फार लवकर वाढताना दिसतील का? अजिबात नाही. आता मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं तर लक्षात घ्या, दोनच पर्याय आहेत तुमच्या पुढे. सध्या तर 100% विक्री थांबवायची. मग सरकार मोठ्या प्रमाणात जेव्हा हमी भावावर खरेदी 5650 रुपये प्रति क्विंटल दरानं करील ना, तर तेव्हा एक तर विक्री करा, नाही तर जून महिन्यात 6000चा बाजारभाव होणे दाट शक्यता आहे, तिथं विक्री करू शकता. हे दोन ऑप्शन आहेत, परंतु सध्या मात्र 100% तुम्ही हरभरा विक्री थांबवा एवढीच आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा बाजारभाव कसे राहतील याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.